शिक्षण झाल्यावर केवळ नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा व्यवसाय उभारायचा असा निर्धार सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या एका तरुणानं केला. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रम योजनेच्या सहकार्यानं आज त्यानं स्वतःचा मसाला उद्योग उभारला आहे.
बी एस सी I टीचं शिक्षण घेतलं, पण नोकरी न करता स्वतःचा व्यवसाय उभारायचा असा निर्धार सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या देवगडच्या मुटाट गावातल्या प्रतीक बांदेकर या युवकाने केला. उद्योग आपल्या गावातच उभारून रोजगार निर्मिती करणं हे ध्येय ठेवून त्यांनी मसाला निर्मितीचा उद्योग उभारला. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रम योजनेच्या सहाय्यानं त्यांनी बँक ऑफ बरोडाचं अर्थसहाय्य घेतलं आणि हा उद्योग उभारला. या योजनेमध्ये पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळू शकते. याशिवाय निर्माण झालेल्या उत्पादनाच्या विक्री आणि वितरणासाठी देखील मार्गदर्शन दिलं जातं. विशेष म्हणजे प्रतीकनं उद्योग उभारताना आधुनिक मसाला प्रक्रिया यंत्रणा वापरली.
मला धंदा करायचा आहे, मला व्यवसाय करायचा आहे, मला नोकरी करणारा नव्हे तर नोकरी देणारा बनायचा आहे. त्यासाठी मी व्यवसाय करणं निवडलं. त्यानंतर मी एक रिसर्च केला. त्या माध्यमातून मला समजलं की मिर मिरची मसाला धंदा हा करणं योग्य आहे. त्याच्यानंतर मला मी तो मला पी एम एफ एम ईद्वारे तो प्रोजेक्ट माझा मंजूर झाला मसाला उद्योगाचा आणि बँक ऑफ बडोदातर्फे माझं लोन मंजूर झालं. आणि मग मी गेले पाच महिने हा व्यवसाय एकदम उत्तमरित्या चालवत आहे आणि चार लोकांना मी माझ्यातर्फे एक त्यांना नोकरी दिली आहे.
प्रतीकच्या या उद्योगात मिरच्या गरम हवेच्या झोतानं भाजल्या जातात, तसंच त्याचं कांडणही बंदिस्त स्वरूपात होतं. सध्या प्रतीकच्या मसाला उद्योगात गरम मसाला, मच्छी मसाला याची निर्मिती होते. लवकरच आणखी विविध प्रकारचे मसाले देखील तो बनवणार आहे. त्यांनी निर्माण केलेला मसाला मुंबई, ठाणे, कल्याण या परिसरात विक्रीला पाठवला जातो. नोकरीच्या मागे न लागता प्रतीक बांदेकरनं स्वतः उद्योजक होऊन इतरांना रोजगार निर्मिती करून दिली आहे. एकेकाळी नर्स असलेली प्रतीकची पत्नी आता त्याच्या उद्योगात त्याला साथ देते.
लग्नानंतर यांच्या व्यवसायात, मसाला व्यवसायात मी यांना मदत करायला सुरुवात केली आणि हा मसाला कल्याण, ठाणे, मुंबई मुंबईच्या ठिकाणी मार्केट करतो.
प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उपक्रम योजना, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम यासारख्या केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजनांच्या सहाय्यानं ग्रामीण भागात उद्योग निर्मिती झाली तर ग्रामीण भागातच रोजगार निर्मिती होऊन आर्थिकदृष्ट्या हा भाग सक्षम होईल हे आपल्याला प्रतीककडे पाहून नक्कीच समजू शकेल. दूरदर्शन बातम्यांसाठी विजय गावकर, सिंधुदुर्ग.